नमस्कार, मी ashish jadhav, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. सुप्रीम कोर्टानं आज राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला निर्देश दिलेले आहेत. सुप्रीम कोर्ट संतापलेला आहे. सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही 4 महिन्यांची मुदतवाढ मागताय, ती आम्ही आता देतो आहोत. 31 जानेवारीपर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या ड्यू आहेत त्या पूर्ण करा, म्हणजेच घ्या. त्यानंतर मात्र म्हणजे 31 जानेवारी नंतर तुम्हाला मुदतवाढ असणार नाही. आतली बातमी ही आहे की आत्ता इनफ is enough. 31 जानेवारी 2026 पर्यंत मुंबई महापालिकेसह जवळपास 29 महापालिका, 32 जिल्हा परिषदा, 246 नगर परिषदा, 41 नगरपंचायती आणि 336 पंचायत समित्यांच्या निवडणुका ज्या ड्यू आहेत, जी एक प्रकारे मिनी विधानसभा निवडणूक आहे, ती सगळी निवडणूक 31 जानेवारी 2026 पर्यंत घेऊन मोकळी करा, निकाल लावा. आता आम्ही तुम्हाला 31 जानेवारी 2026 नंतर मुदतवाढ देऊ शकत नाही. ही शेवटची 4 महिन्यांची मुदतवाढ आम्ही तुम्हाला देत आहोत. त्यासाठी आवश्यक ती तयारी पूर्ण करा, त्यासाठी राज्य सरकारची मदत घ्या असं राज्य निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे, थोडक्यात फटकारलेलं आहे. आणि आज राज्य निवडणूक आयोगाकडनं हे सुद्धा स्पष्ट केलं गेलं की आमच्याकडं निवडणुका घेण्याइतपत त्याची पूर्वतयारी आणि निवडणुका घेण्याची जी तयारी पाहिजे किंवा जी सज्जता पाहिजे ती आमच्याकडं नाही. आणि त्यावरती मग सुप्रीम कोर्टानं हेही सांगितलं की तुम्ही मुख्य सचिव जे आहेत राज्याचे त्यांना पत्र लिहा, तुम्हाला मनुष्यबळ पाहिजे ते घ्या, तुम्हाला EVM machines ज्या हव्या आहेत ते तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागा, तुम्हाला 15 नोव्हेंबरपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं EVMs येतील असं बघा. त्याचबरोबर तुम्हाला आणखी काही मदत हवी असेल तर ती तुम्ही राज्य सरकारकडे मागू शकता. तसं पत्र हे मुख्य सचिव जे आहेत राज्याचे त्यांना तुम्ही लिहा. त्यानुसार आता पुढचा कार्यक्रम जो आहे 4 महिन्यांचा, त्यामध्ये साहजिकच असं दिसतंय की एकूणच डिसेंबरपर्यंत जवळजवळ तयारीला लागेल आणि त्यानंतर जानेवारी 2026 मध्ये निवडणुकांचा भरगच्च कार्यक्रम राज्यात लागेल. ही एक प्रकारची मिनी विधानसभा निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये महापालिका, त्याचबरोबर नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या येतात, त्यांची निवडणूक ही मोठ्या प्रमाणात ड्यू आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की गेल्या 6 मेला जेव्हा सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं होतं राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला की 4 आठवड्यांमध्ये अधिसूचना काढा आणि 4 महिन्याच्या आत तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, ते काही सुप्रीम कोर्टाचे निर्देश हे राज्य निवडणूक आयोगाला पाळता आले नाहीत. त्यांनी अखेर आपली हतबलता आज सुप्रीम कोर्टामध्ये ही व्यक्त केली. 16 सप्टेंबरची तारीख ही 6 मेलाच पुढची तारीख म्हणून देण्यात आली होती आणि तेव्हा त्यांनी सांगितलंही होतं 6 मेला की तुम्हाला मुदतवाढ हवी असेल तर ती मिळेल, मिळणार नाही अशातला भाग नाही, पण मग तुम्ही काम करताय हे तुम्हाला सांगावं लागेल. 6 मेला म्हणजे जी आजची सुनावणी झाली, ज्यामध्ये आता सांगितलं की इनफ is enough, 31 जानेवारीपर्यंत म्हणजे 2026च्या 31 जानेवारीपर्यंत, म्हणजे पुढचीच 31 जानेवारी म्हणजे पुढच्या 4 महिन्यात तुम्ही निवडणुका घ्या, नंतर रडगाणं सहन करतच नाही आहोत, मुदतवाढ मिळणारच नाही आहे, इनफ is enough असं सांगितलंय. पण 6 मेला काय सांगितलं होतं मागच्या सुनावणीमध्ये ते फार महत्त्वाचं आहे. तेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये घेण्यावरून राज्य निवडणूक आयोगामध्ये संभ्रम होता. तेव्हा 6 मेला सुप्रीम कोर्टाचे जे न्यायमूर्ती आहेत सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्याच खंडपीठानं, जे खंडपीठ आजही कंटिन्यू होतं, त्या खंडपीठानं हे सांगितलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे ओबीसींचं आरक्षण आहे की जे तुम्ही म्हणताय की बांठिया आयोगाच्या नुसार लावा किंवा मग त्यासाठी आम्हाला तयारीला वेळ पाहिजे वगैरे वगैरे, तर जुलै 2022चा जो स्टेटस को आहे तो मेंटेन ठेवा. म्हणजे काय, बांठिया आयोगाच्या शिफारसी 27% ओबीसी आरक्षण लावा आणि त्यानुसार सगळ्या गोष्टी नव्यानं करा, ते तुम्ही सोडून द्या. आम्ही सांगतोय नका लावू ते, बांठिया कमिशनचा आयोग फेटाळा, हे आयोगाचा अहवाल बाजूला सोडा. जुलै 2022 म्हणजे 1994 ते जुलै 2022 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे ओबीसी आरक्षणानुसार सोडती आरक्षणाच्या लागायच्या किंवा प्रभाग रचना व्हायची त्यानुसार तुम्ही निवडणुका कंटिन्यू करा आणि त्यासाठी जी तयारी पाहिजे, प्रभाग रचना असेल, किती वार्डांचा प्रभाग असेल, त्याचबरोबर मतदार यादी पडताळणी, मतदार यादी अपडेट करणे किंवा त्याचबरोबर आरक्षण, हे विषय तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा असं सांगितलं होतं. आणि त्यामध्ये तुम्ही वार्डांची फेररचना करू शकता तेही सांगितलं होतं. आणि 40 दिवसांच्या आत ही सगळी प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्याच दिवशी संध्याकाळी मग राज्य निवडणूक आयोगानं नगरविकास खातं आणि ग्रामविकास खातं, म्हणजे नगरविकास खातं यासाठी की महापालिका, नगरपंचायती, नगरपरिषदांसाठी, आणि ग्रामविकास खातं यासाठी की जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यांच्यासाठी म्हणून एक लेखी निर्देश काढले होते की आम्हाला जी काही प्रभाग रचना आणि ती सगळी फायनल करायची आहे, त्याची तयारी तुम्हालाही करायची आहे, तर त्या दृष्टीनं आपण दोघेही पुढे जाऊ. आणि त्या दृष्टीनं बराच कार्यक्रम हा झाला आहे. आजच्या सुनावणी दरम्यान तीही माहिती ही राज्य सरकारच्या आणि राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांकडनं सुप्रीम कोर्टाला देण्यात आली. आज सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीत, ज्या सुनावणीत सुप्रीम कोर्टानं फटकारलं, सुप्रीम कोर्ट संतापलं, आपल्याला माहिती आहे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर आजची सुनावणी सुरू झाली आणि त्यामध्ये जो विनंती अर्ज हा राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारच्या वतीनं आला होता त्यावरती सुप्रीम कोर्टानं लक्ष घातलं. राज्य सरकारच्या आणि राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं जो विनंती अर्ज दाखल केला गेला त्यामध्ये असं म्हटलं की आम्हाला 4 महिन्यांची मुदतवाढ पाहिजे. तर ती 4 महिन्यांची मुदतवाढ कशासाठी पाहिजे, तर याची कारणंसुद्धा त्यांनी ती दिली होती. आणि त्या कारणामध्ये एक महत्त्वाचं कारण हे होतं की आम्हाला प्रभाग रचना जी करायची होती आणि त्याचबरोबर आरक्षण जी होती त्यावरती काही याचिका ह्या आलेल्या आहेत, ज्या मुंबई हायकोर्टाच्या मुंबईमध्ये आणि नागपूर खंडपीठामध्ये आलेल्या आहेत. तर त्या अनुषंगानं सुद्धा वेळ लागणार आहे. त्याचबरोबर आमच्याकडं पुरेसं EVMs नाही आहेत. तर मग सुप्रीम कोर्ट म्हणाले की ठीक आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाला सांगा 15 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला EVMs येतील असं बघा. त्यानंतर आमच्याकडं गरजेनुसार मनुष्यबळ नाही आहे, ह्युमन रिसोर्स नाही आहे, स्किल्ड ह्युमन रिसोर्स नाही आहे. तर त्यावरती सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुमचे जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये एक प्रॉब्लेम हा सुद्धा सांगितला गेला की सणासुदीचे दिवस आहेत, नवरात्र आहे, दिवाळी आहे, मग कसं आम्हाला निवडणुका घेता येतील. तर ते म्हणले ठीक आहे, या सर्वांचा विचार करून आपण 4 महिने आणखीन वाढून देऊ, ती शेवटची मुदतवाढ आहे, 31 जानेवारीपर्यंत निवडणुका आटपा. मग तुमचे जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही राज्याचे जे मुख्य सचिव आहेत त्यांना पत्र लिहा आणि त्यांच्याकडनं 31 ऑक्टोबरपर्यंत तुमच्याकडं कर्मचारी येतील हे बघा. म्हणजे एकदा का त्यांच्याकडनं वर्क स्टाफ तुमच्याकडं आला तर वर्कफोर्स तुमच्याकडं आला स्टाफ म्हणून, जो अलाइड स्टाफ असेल राज्य सरकारकडून राज्य निवडणूक आयोगाला दिलेला, त्यानुसार मग तुम्ही पुढची प्रक्रिया राबवा. पण आपल्याला जी माहिती आधी मिळत होती आत्ताही मिळते आहे की वेळापत्रक आज जे सादर केलं जाऊ शकत होतं ते काही केलं गेलेलं नाही राज्य निवडणूक आयोगाकडनं. आणि राज्य निवडणूक आयोगाकडनं केवळ 4 महिन्यांची मुदतवाढ मागितली गेली, ती हो नाही म्हणत शेवटी सुप्रीम कोर्टानं दिलेली आहे. आणि आता सुप्रीम कोर्ट म्हणतंय की सप्टेंबर ते जानेवारी इतका वेळ तुम्हाला जो हवा आहे तो आम्ही 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ करून देतोय.
कामात गती आणा, वेळापत्रक निश्चित करा निवडणुकीचं जे तुम्हाला लावायचं आहे. 31 जानेवारी 2026च्या आत महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करा. 31 जानेवारी 2026 नंतर एकही दिवस तुम्हाला मुदतवाढ मिळणार नाही असं सुप्रीम कोर्टानं हे सांगितलेलं आहे. आणि मग राज्य सरकारने जी विनंती केली होती त्यामध्ये प्रभाग रचना आरक्षण यावर हायकोर्टात ज्या याचिका दाखल झालेल्या आहेत त्यामुळे मुदतवाढीची मागणी आम्ही करतो. तर ते म्हणले ठीक आहे, ते याचिका काय असतील काय नसतील त्यावर तुम्ही डिपेंड करा, काही करा, पण आम्हाला जे सांगायचं आहे ते हे की तुम्ही 31 जानेवारीपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व निवडणुका पार पाडा. आता महत्त्वाचं असं आहे की जसं मी म्हणालो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्या राज्यामध्ये गेल्या 5 एक वर्षापासून झालेल्या नाही. कित्येक अशा महापालिका आणि जिल्हा परिषदा आहेत जिथे 4-4 किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष हे प्रशासक आहेत. म्हणजे सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नावाखाली प्रशासक राज चाललेला आहे, बाबूराज चाललेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच होत नसल्यामुळे कुठे नगरसेवक नाही आहेत तरी कुठेही सदस्य नाही आहेत. राज्यामध्ये ज्या म्हणजे 36 जिल्हे आहेत, पण बृहन्मुंबई आणि मुंबई उपनगर या 2 जिल्ह्यांना ग्रामीण भाग नसल्यामुळे या जिल्ह्यामध्ये काही जिल्हा परिषदा नाही आहेत. त्यामुळं 36 जिल्ह्यांपैकी 34 जिल्हा परिषदा ज्या आहेत, 36 जिल्ह्यांच्या 34 जिल्ह्यांना जिल्हा परिषदा आहेत, त्यातल्या 2 ठिकाणी ह्या 4 वर्षांपूर्वी निवडणुका झाल्या होत्या. उरलेल्या 32 जिल्हा परिषदा ज्या आहेत त्या निवडणुकांसाठी ड्यू आहेत. तसंच राज्यामध्ये सध्या 29 महापालिका आहेत, त्यातल्या 2 नव्या आहेत की जिथे पहिल्यांदा निवडणुका होत आहेत, आणि 27 महापालिका ज्या उरलेल्या आहेत 29 पैकी तिथे प्रशासक राज आहे. म्हणजे या क्षणी राज्यातल्या सर्व महापालिकांवरती बाबूराज, प्रशासक राज आहे, कुठेही नगरसेवक नाही. 34 पैकी 32 जिल्हा परिषदांवरती आपल्याला माहिती आहे की प्रशासक आहेत, तिथेही जिल्हा परिषद सदस्य नाही आहे. आणि त्यामुळं बाबूराज असल्यामुळं, प्रशासक राज असल्यामुळे सगळीकडे तुम्ही बघताय की नगरविकास खाता आणि ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून कारभार चालला आहे आणि स्थानिक पातळीवरती प्रशासक राज असल्यामुळे तिथे वारेमाप कामं काढली गेलेली आहेत. मग बिलं अदा होत नाहीत, त्यामुळे ती रखडली जातात. सगळीकडं शहरं असू दे की ग्रामीण भागात असू दे, बकालपणा आलेला आहे. तो केवळ आणि केवळ माझं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 4.5 ते 5 वर्ष, 4.75 वर्ष तरी किमान झालेल्या नसल्यामुळे ही परिस्थिती ओढावलेली आहे. यासाठी प्रशासकावरती वचक ठेवण्यासाठी आणि लोकांमधून निवडून आलेले जे नगरसेवक आहेत किंवा जिल्हा परिषद सदस्य आहेत, महापालिका, नगरपंचायती, नगरपरिषदा आणि इकडे जिल्हा परिषदा, पंचायत समिती, लोकांमधून निवडून आलेले जे लोक आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांचा वचक असल्याशिवाय स्थानिक पातळीवर सुद्धा नीट काम होत नाही. आणि गेले 4.5 वर्ष आपण बहुतेक ठिकाणी प्रशासक राज बघतोय. अगदी मुंबई महापालिका जी देशातली सर्वात जुनी महापालिका आहे, तिथं सुद्धा आज नाही म्हटलं तरी 3 वर्ष होतील. मार्च 2022 मध्ये 3.5 वर्ष होतील. मार्च 2022 मध्ये मुंबई महापालिकेवरती प्रशासक राज आला. मुदत संपली, सगळे नगरसेवक हे निवृत्त झाले, महापौर माजी झाले आणि तेव्हापासून प्रशासक राज असल्यावर आज मुंबईमध्ये इतका बकालपणा आलेला आहे. सगळीकडे खोदकाम आहे, सगळीकडे घाण पडलेली आहे, सगळीकडे कामं चाललेली आहे, कोणाचा पायपोस कोणात नाही आहे. थोडं जरी पाऊस आला तरी रस्ते तुंबतात. हे कशामुळे झालेलं आहे? आज मुंबईमध्ये मी तुम्हाला सांगतो, इतक्या वर्षांनी मी बघतोय, इतक्या वर्षांपासून बघतोय की साधा रस्त्याचं काम, घराच्या खालचं काम असलं तर कोणीही हे वार्डाच्या ऑफिसमध्ये किंवा मुंबई महापालिकेच्या मुख्यालयात जात नसे फारसं. सामान्य माणूस म्हणतोय, सामान्य मुंबईकर, तो त्या नगरसेवकाच्या ऑफिसला किंवा तो शिवसेनेचा नगरसेवक असेल तर त्याच्या ऑफिसला, त्याच्या आधी शिवसेनेच्या शाखेवर जायचा, तक्रार करायचा आणि लगेच काम व्हायचं. किंवा इतर पक्षांच्या भाजपच्या कार्यालयात जायचं किंवा त्यांच्या नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये जाऊन कामं व्हायची. कारण नगरसेवक हे तातडीनं यंत्रणा हलवायचे, वॉर्ड ऑफिसला हलवायचे, त्यांना जागं करायचे आणि मग कामं व्हायची. त्यामुळं काय होतं, चेक अँड बॅलन्स होता सगळीकडं. तो मुंबईतच नाही, सर्व महापालिकांमध्ये, सर्व जिल्हा परिषदांमध्ये चेक अँड बॅलन्स होतं, लोकप्रतिनिधी आणि प्रशासक. पण आता तसं काही राहिलंच नाही. गेल्या 4.5 वर्षांपासून ही परिस्थिती आपण बघतोय सर्वत्र. मुंबईत आज 3.5 वर्ष होत आहेत, सगळीकडं प्रशासक आहे का प्रशासक आहेत, ते काय करतायत ते सामान्य जनतेला माहिती नाही आहे. सामान्य जनतेचा आवाज प्रशासक ऐकायला तयार नाही, त्यांना दुसरी स्वतःची कामं आहेत किंवा सरकारी कामं आहेत, ते सरकारी बाबू आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था लांबवणे योग्य नाही हे वारंवार सांगितलं जात होतं, तशी ओरड होत होती. पण आधी ओबीसी आरक्षणाची भीती, त्यात बांठिया कमिटी बसवली गेली, बांठिया कमिटीचा अहवाल आला, तिनं 27% आरक्षण सांगितलं, त्याला विरोध केला गेला. सुप्रीम कोर्टाने सांगितलं ठीक आहे, जुलै 2022 स्टेटस को मेंटेन ठेवा, आधीचं जे आरक्षण होतं ओबीसीचं तेच कंटिन्यू करा, त्यानुसार प्रभाग रचना आरक्षण सगळं करा आणि निवडणुका घ्या. आता मुंबई महापालिकेची निवडणूक कधी लागेल? मला जी माहिती मिळते त्यानुसार मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका, पुणे महापालिका, नाशिक महापालिका, त्याचबरोबर MMR रिजनमधल्या काही महत्त्वाच्या महापालिका, छत्रपती संभाजीनगर महापालिका, अशा ज्या महापालिका आहेत जिथे अनेक ठिकाणी ठाकरे बंधू एकत्र आले असा फॅक्टर काही ठिकाणी आहे. काही ठिकाणी सरकारविरोधी वातावरण असेल म्हणून ती एक नाहक भीती असेल किंवा अनाहूत मना भीती असेल किंवा खरंच भीती असेल किंवा कुठे काय, तर महापालिकांच्या निवडणुका ज्या महत्वाच्या आहेत त्या अगदी शेवटी जानेवारी महिन्यात जातील. मुंबई महापालिकेची निवडणूक ही शेवटी होईल जानेवारी 2026 मध्ये. त्याच्या आधी कोणत्या निवडणुका लागतील तर त्याच्या आधी नगरपंचायती, नगर परिषदांच्या, पंचायत समितीच्या लागतील. त्यानंतर मग जिल्हा परिषदांच्या आणि काही महापालिकांच्या निवडणुका लागतील. जसं की भाजपसाठी नागपूर महापालिका एक सॉफ्ट टार्गेट आहे, म्हणजे त्यांचं सॉफ्ट केक आहे तो, तर तिथे ते कधीही लावू शकतात. तर वेळापत्रक अशा पद्धतीनं होईल. पुन्हा एक बाब, aatli batami हीच आहे की राज्य निवडणूक आयोग हे राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार काम करतं, त्यांना तो सल्ला बंधनकारक आहे. राज्य निवडणूक आयोगाला काही केंद्रीय निवडणूक आयोगासारखे स्वायत्त संस्थेचे अधिकार नाही आहेत. ते राज्य सरकारच्या अखत्यारीतली एक बॉडी आहे आणि म्हणून मग सत्ताधारी पक्ष जो आहे महायुती खास करून, त्यांना जे पोषक असेल, त्यांना जे पूरक असेल तसं वेळापत्रक सरकारकडनं बनवून राज्य निवडणूक आयोगाकडं हे दिलं जाईल आणि त्यानुसार कार्यक्रम लागेल. हे आहे, हेच होत आलेलं आहे, कित्येक दशकं हे होत आलेलं आहे. तेव्हा आत्ता महायुती सरकार असं करणार आहे अशातला भाग नाही. आधीच्याही सरकारांनी वेळोवेळी जेव्हा जेव्हा निवडणुका लागल्या तेव्हा हेच केलंय. यावेळच्या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य आणि वादाचा मुद्दा हा आहे की EVM मशीन्सवरच निवडणुका होणार आहेत, पण VVPAT नसेल. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी साधारणतः 1.5 महिन्यापूर्वी याची घोषणा केली की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या EVMवर होतील, पण त्यामध्ये VVPAT नसेल. आता VVPAT जर का नसेल तर मग काय, आणि त्या विरोधात किती पक्ष आवाज उठवतात, किती पक्ष कोर्टात जातात, हा विषय आहे. दुसरी गोष्ट, मतदार यादी. जून 2025ला केंद्रीय निवडणूक आयोगाची जी मतदार यादी त्या स्टेटसला असेल ती वापरता येईल. तर मग आता मागची जी विधानसभा निवडणूक राज्यात झाली तेव्हा जी मतदार यादी होती तिच्यामध्ये घोळ आहे, त्यामध्ये 40 लाख मतदार जे नावं नव्यानं आलेली आहेत, अनेक ठिकाणी आधार कार्ड नाही आहे, काही ठिकाणी फोटो नाही आहेत, काही ठिकाणी बोगस आहे असा आरोप केला गेलेला आहे. तर त्या मतदार यादीची पडताळणी, त्या मतदार यादीमध्ये आधार कार्ड लिंक आहे की नाही, ही जी बाब आहे ही खूप गंभीर बाब आहे. आणि याही निमित्तानं कोर्टबाजी जर का झाली तर नवल वाटणार नाही, कारण मतदार यादी योग्य आहे का, EVM वर आमचा विश्वास नाही तर EVM योग्य आहे का, हा विषय आता जेव्हा कार्यक्रम लागतोय तेव्हा पुढे येणार आहे. त्यावरती मोठा डिबेट आणि मोठे आरोप हे होणार आहे. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाची डोकेदुखी वाढलेली आहे. एकतर तुम्ही कोणती मतदार यादी घेताय, त्यात कोण कोण मतदार आहेत, त्यांची घरं कुठं कुठं सापडतात नाही सापडतात, कारण इकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की मतदार यादीची पडताळणी करा, चोख करा, मतदार राजा आपला कुठं कुठं राहतो हे आधीच बघा आणि त्या मतदार यादीमध्ये जी मतदार यादी शेवटी येईल हातात त्यामध्ये किती अधिकृत काही बोगस सापडत असतील तर ते शोधा, असे आदेश हे उद्धव ठाकरे, राज ठाकरे त्यांनी दिलेले आहेत. काँग्रेसही तसंच करेल आणि महायुतीचेही नेते तसंच करतील, कारण मतदार यादीमध्ये कुठलाही बोगसपणा नकोय, बोगस नावं नकोय, ती डिलीट व्हायला पाहिजेत आणि जी आहेत ती अधिकृत असली पाहिजे. माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाला बिहारच्या SIRच्या निमित्तानं सुप्रीम कोर्टानं निर्देश दिले की आधार कार्ड शिवाय मतदार यादी पूर्ण होता कामा नये, आधार कार्ड हे 12वं डॉक्युमेंट म्हणून मान्य झालंच पाहिजे, आधार कार्ड दाखवा आणि मतदार व्हा, ज्यांची नावं जी 65 लाख वगळली गेली होती त्यांना ती ऑफर आणि निर्देश केंद्रीय निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं दिले होते. तसंच आता महाराष्ट्र सरकार, राज्य निवडणूक आयोग खास करून ही जी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लावते आहे त्या निवडणुकीसाठी जी मतदार यादी असेल त्यामध्ये एक जरी नाव आधार कार्ड शिवाय असेल तर ते डिलीट व्हायला पाहिजे. कारण आधार कार्डामध्ये कोणाचा फोटो नाही आहे, कोणाचा गावाचा पत्ता नाही आहे, कोणाच्या वडिलाचा किंवा पालकांचा पत्ता नाही, म्हणजे थांग पत्ता नाही, असं नाही. आधार कार्ड म्हटलं की तुमचं नाव, तुमचा फोटो, तुमच्या वडिलाचं नाव, तुम्ही कुठं राहता त्याचा पत्ता हा असतोच. आणि म्हणूनच आधार कार्ड हा सर्वात मोठा पुरावा. आता आधार कार्ड शिवाय मतदार याद्या असता कामा नये अशी ओरड विरोधी पक्ष करतील आणि त्या दृष्टीनं मतदार याद्या हे अपग्रेड होण्याचं काम होईल असं दिसतंय. एकूणच मुंबई महापालिकासह महत्त्वाच्या महापालिका आणि जिल्हा परिषदा महत्त्वाच्या, यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. कारण जर का काही ठिकाणी 4-4.5 वर्षांपासून निवडणुका नव्हत्या, म्हणजे प्रशासक राज होता, आता निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये इतका मोठा कार्यक्रम आहे की 29 महापालिका, 32 झेडपी, 246 नगरपरिषदा, 41 नगरपंचायती आणि 336 पंचायत समित्या. राज्यात 351 पंचायत समिती आहेत, त्यापैकी 336 ठिकाणी निवडणुका ड्यू आहेत. तर एवढा मोठा भरगच्च कार्यक्रम आहे जो जानेवारी महिन्यात टप्प्याटप्प्यात होईल. तेव्हा या सर्व कार्यक्रमाचे 3 टप्पे हे घेण्याचा, निवडणुका घेण्याचा किंवा त्याचं मतदान तसं 3 टप्प्यांमध्ये घेण्याचं वेळापत्रक हे राज्य निवडणूक आयोगाकडनं तयार केलं जातंय. त्याला राज्य मंत्रिमंडळाची स्वीकृती असेल तेव्हाच ते लागू होईल हे सुद्धा आहे, कारण राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार राज्य निवडणूक आयोग काम करतो. तेव्हा मुंबई महापालिका, महत्त्वाच्या महापालिका यांची निवडणूक कधी लागते हा खूप मोठा प्रश्न आहे. दोन्ही ठाकरे बंधू तर कामाला लागले आहेत. काँग्रेसही आता बिहारचा आटोपल्यावर राहुल गांधींना घेऊन राज्यामध्ये मोठी तयारी करत आहे आणि सत्ताधारी महायुतीची तर तयारी एकदम जोरदार सुरू आहे. म्हणजे भाजपने आजच मुंबई महापालिकेचा जो शुभारंभ म्हणा किंवा कार्यारंभ त्यांचा सुरू केलेला आहे, निवडणुकीसाठीचा मोठी जय्यत तयारी सुरू केलेली आहे. शिंदेंची सेनासुद्धा कार्यकारिणी करत, नव्या नियुक्त्या करत कामाला लागलेली आहेत. अजित पवारांनी त्यांचं गुलाबी पर्व जे आहे, अजित पर्व, ते सुरू केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मोठी डिझाईन बॉक्स नावाची एक कंपनीच हायर केलेली आहे. ती एक आणखी वेगळी थीम घेऊन, जी मागच्या विधानसभेला जी थीम होती त्याच्यापेक्षा वेगळी थीम घेऊन आता मैदानात उतरते आहे. म्हणजे एकीकडं भगवं वातावरण शिंदे सेनेचं आणि भाजपचं आणि दुसरीकडं गुलाबी वातावरण, अशा वातावरणात महायुती ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढते आहे. पण सगळीकडेच युती होईल असं नाही. मुंबईत सुद्धा भाजप शिंदे सेनेबरोबर युती करेल, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर करेल का? आणि केली तरी किती जागा शिंदे सेनेला सोडेल? आणि इकडे ठाकरे बंधूंची युती जवळजवळ निश्चित झालेली आहे. ती युती ही MMR रिजनमधल्या 9 महापालिका, त्यामध्ये खास करून मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, उल्हासनगर महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका, भिवंडी निजामपूर महापालिका अशा महत्त्वाच्या महापालिका, नाशिक महापालिका, पुणे महापालिका, छत्रपती संभाजीनगर महापालिका अशा ज्या महत्त्वाच्या महापालिका आहे की जिथे दोघांचीही प्रेझेन्स आहे, दोघांनाही अनुकूल आहेत, अशा ठिकाणी ज्याची जेवढी तिथे ताकद आहे त्यानुसार त्याची भागीदारी, अशा तत्वावरती दोन्ही ठाकरे बंधूंची युती जवळजवळ निश्चित आहे. म्हणजेच उद्धव सेना आणि राज ठाकरेंची मनसे यांची युती ही झाल्यास जमा आहे. कदाचित दसरा मेळाव्याला 2 ऑक्टोबरला ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होईल, ही aatli_batami सुद्धा आहे असं दिसतंय. तेव्हा एकूणच चला आता निवडणुका येत आहेत आणि या निवडणुकांमध्ये लोकसभेसारखा निकाल लागतो की मागच्या विधानसभा निवडणुकीसारखा निकाल लागतो की नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, काहीतरी वेगळाच निकाल लागतो, बघायचं आहे. पण मुंबई कोणाच्या ताब्यात जाणार? मुंबई महापालिकेच्या मुख्यालयावरती कोणता भगवा फडकणार, ठाकरे बंधूंचा की भाजपचा? हाच यक्ष प्रश्न आहे. आणि तो या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या होत आहेत त्यामध्ये जेव्हा मुंबई महापालिकेची निवडणूक येईल त्यामध्ये नेमका विजय कोणाचा होतो, पराभव कोणाचा होतो, महापौर कोणाचा बनतो, हे प्रश्न असणार आहेत. धन्यवाद.